नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत उपासाचा साबुदाण्याचा चिवडा. रेसिपी अतिशय सोपी आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. साबुदाण्याचा चिवडा करण्यासाठी इथे मी साधारण अर्धी वाटी नायलॉनचा साबुदाणा घेतलेला आहे आणि हा बारीक साबुदाणा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मोठा साबुदाणाही घेऊ शकता. पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 2 ते 3 बारीक चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक बटाटा घेतलेला आहे आणि तो मोठ्या किसणीने खिसून घेतलेला आहे. इथे आपल्याला साधारण 2 ते 3 वेळा बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. इथे आपला बटाटा व्यवस्थितपणे धुवून झालेला आहे. त्यामधले पाणी आपण काढून घेऊया आणि बटाटा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाटा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तो आता एका नॅपकिनवर पसरवून घेऊया आणि साधारण 5 ते 10 मिनटं फॅनखाली व्यवस्थितपणे वाळवून घेऊया. आता एका कढईमध्ये तेल घालून घेऊया आणि सर्वात प्रथम शेंगदाणे तळून घेऊया. साधारण 5 ते 10 मिनटं आपल्याला मध्यम आचेवर हे शेंगदाणे व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्तपणे करपून द्यायचे नाही आहेत. इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे आपले व्यवस्थितपणे तळून झालेले आहेत. आता शेंगदाणे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याचप्रमाणे नायलॉनचा जो साबुदाणा आहे तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. साबुदाणा तळताना सर्वात प्रथम गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि नंतर गॅसची फ्लेम लो करून साबुदाणा व्यवस्थितपणे तळून घ्यायचा आहे. साबुदाणा अजिबात करपून द्यायचा नाही आहे. इथे तुम्ही पाहू शकता गोल्डन ब्राऊन कलरमध्ये आपण साबुदाणा व्यवस्थितपणे तळून घेतलेला आहे.
इथे तुम्ही पाहू शकता साबुदाणा व्यवस्थितपणे तळून झालेला आहे, आतून कच्चा राहिलेला नाही आहे. आता त्याच पद्धतीने किसलेला बटाटा आपल्याला तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि साधारण 10 मिनटं आपल्याला हा बटाटा व्यवस्थितपणे तळून घ्यायचा आहे. बटाटाही आपल्याला करपून द्यायचा नाही आहे. गोल्डन ब्राऊन कलरमध्ये हा बटाटा व्यवस्थितपणे तळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता बटाटा आपला व्यवस्थितपणे तळून झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता बटाटा व्यवस्थितपणे खरपूसपणे तळून झालेला आहे. आता एका फ्राईंग पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मिरच्या घालून मिरच्याही आपल्याला व्यवस्थितपणे तळून घ्यायच्या आहेत. बाउलमध्ये शेंगदाणे आपण प्रथम घातलेले होते, त्यामध्ये आता तळलेला नायलॉनचा साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा व्यवस्थितपणे तळून झालेला आहे, तो मिक्स करून घेऊया आणि यामध्ये किसलेला बटाटा जो आपण तळून घेतला होता तोही घालून घेऊया. तळलेली मिरची घालून घेऊया. चवीपुरते मीठ घालून घेऊया. प्रथम सर्व जिन्नस व्यवस्थितपणे हलवून घेऊया. आता चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे आणि तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे पिठी साखर घालायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड चिवडा हवा असेल तर साधारण 3 ते 4 चमचे तुम्ही पिठी साखर घालू शकता. पिठी साखरमध्ये जर खडे असतील तर ते अशा प्रकारे फोडून घ्यायचे आहेत किंवा पिठी साखर चाळून घेतली तरी चालेल. आणि आता सर्व चिवडा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ही रेसिपी अतिशय सोपी आणि छान आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही.